दादा, आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत काँग्रेसची तालुक्यात काय भूमिका असणार आहे?
प्रथमतः तर मी आपले धन्यवाद व्यक्त करतो की आपण काँग्रेसची भूमिका जाणण्यासाठी आज माझ्याशी संपर्क साधला. खरं तर शहापूर तालुक्यामध्ये काँग्रेस वेळोवेळी आत्ता काम करत आहे, चांगल्या पद्धतीने काम चालू आहे आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या संदर्भात शहापूर तालुक्यातील काँग्रेस ही पूर्णपणे सज्ज झालेली आहे आणि महाविकास आघाडी म्हणून उतरण्याच्या तयारीत आहे.
पण महाविकास आघाडीमध्ये अशी चर्चा आहे की महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला विचारात घेण्यात येत नाही, असं काही संभ्रम निर्माण झालंय की खरोखर आहे हे?
खरं तर मला आत्ताच कळालं, म्हणजे तुमच्याच चॅनलच्या माध्यमातून जी काही महाविकास आघाडीच्या घटक पक्षांची एक बाईट घेतली गेली होती आणि त्या संदर्भात मी ती बाईट बघितली, परंतु ती बाईट कदाचित त्यांचं त्याच्याबद्दलचं काय मत असावं हे काही मी तरी सांगू शकत नाही, परंतु त्यांनी ज्या पद्धतीचं आकडेमोड सांगितली आणि त्यामध्ये कुठेही काँग्रेस दिसली नाही खरं तर, तर त्या संदर्भात आज तातडीनं आपल्या दाखवलेल्या बाईटच्या संदर्भात जिल्हाध्यक्षांनी आमची तालुक्यातील प्रमुख नेत्यांची बैठक बोलवली होती आणि त्यावर प्रामाणिक चर्चा झालेली आहे आमची.
म्हणजे Shahapurvartaच्या बातमीनं काँग्रेसची मीटिंग झाली का असं तुम्हाला बोलायचं आहे?
खरं तर मीटिंग ही अगोदर पण एक प्रावर आमची म्हणजे आगामी निवडणुकीच्या संदर्भात होतीच, परंतु आपली जी बातमी लागली किंवा जी बाईट झाली त्याच्यावर थोडंसं अग्रेसिव्हली मग ते फास्टली त्याचा विषय झाला, एवढं मी नमूद करेल नक्कीच.
हो, पण आता समजा महाविकास आघाडीने तुम्हाला शहापूर तालुक्यात विचारात नाही घेतला तर काँग्रेस स्वबळाचा नारा देणार आहे?
नाही, महाविकास आघाडी म्हणजे तुम्हाला खरं सांगायचं तर काँग्रेस हा इंडिया आघाडीचा मुख्य पक्ष आहे.
हो.
आम्ही आणि शहापूर तालुक्यात आम्ही जरी 3 नंबरचा पक्ष असू असं त्यांच्या गणित जर वाटत असेल तर असं काही इथे तुम्हाला कुठे नमूद दिसणार नाही, कारण आमचा पक्ष आजच्या क्षणाला एकही व्यक्ती आमच्या पक्षातून बाहेर जात नाहीये. परंतु आमच्या घटक पक्ष जेवढ्या जे आहेत, उबाठा असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे काही मंडळी असतील, तर तुम्ही आता बघत असाल काही दिवसांनी कंटिन्यू चालू आहेत की त्यांच्याच पक्षातून बाहेर जात आहेत दुसऱ्या पक्षांमध्ये. म्हणजेच इथे स्थिरस्थावर काँग्रेस सध्या स्थिरस्थावर आहे.
हो, बरं, मग पुढची रणनीती काय असेल काँग्रेसची जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुकीविषयी?
नाही, खरं तर प्रथमतः आमची आज जिल्हा परिषद म्हणजे जिल्हाध्यक्षांशी पण या संदर्भात चर्चा झाली.
जिल्हाध्यक्षांनी आमचे जे काही प्रभारी आहेत यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधून त्याच्यावर चर्चा केली. आणि जी काही प्रथमतः आम्ही महाविकास आघाडी म्हणून पुढे जाऊ, पण जर महाविकास आघाडी म्हणून योग्य सन्मानाने जर काही होत नसेल तर स्पष्ट आमची भूमिका म्हणजे ज्या त्या बाईटमध्ये ज्या पद्धतीने आपण बघितलं असेल की महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी दोन घटक पक्ष दिसले, तिसऱ्या पक्षाचं कुठे वाच्यताही झाली नाही आमच्या काँग्रेस पक्षाची. मग त्या अनुषंगाने आम्ही महाविकास आघाडी म्हणून आम्ही 15च्या 15 सीट लढायला सज्ज आहोत. आणि मी आपल्या माध्यमातून आव्हान करेल आमच्या घटक पक्षांना बाकी, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही मी CPM वगैरे म्हणेल किंवा इतर काही पक्ष जे आहेत, तर या पक्षांच्या जिथे जिथे जागा असतील तिथे आम्ही उभ्या नाही करणार. आणि हे तसं मी CPMला तालुका अध्यक्ष म्हणून मी अगोदरच त्यांच्या माध्यमातून त्यांना पोहोचवलेला आहे हा विषय.
जर महाविकास आघाडीने तुम्हाला उद्या परवा समजा कधी बैठकीस बोलवलं तर तुम्ही जाणार आहात का?
बैठकीस जायला काहीच हरकत नाही, कारण आमची तसं काही हे नाहीच आहे ना. एक प्रायव्हेट पहिली मिटिंग आमची ही झालेलीच आहे, परंतु त्या प्रथम मिटिंगमध्ये आम्हाला कुठल्या पाहिजेत कुठल्या नाही पाहिजेत याच्यावर चर्चा चालू आहेत. आता ह्या चर्चा चालू असताना अचानक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख आदरणीय दानके साहेबांनी जी काही बाईट दिली आणि याच्यावर थोडंसं मग कुठेतरी एक संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आणि त्या वातावरणाच्या नुसार कुठेतरी आमच्या तालुका कार्यकारिणीमध्ये आणि म्हणजे की तुम्ही आम्हाला जिल्हा परिषदसाठी एक पकडत नाहीत का, हा पण एक त्याच्यामधून मेसेज, चुकीचा मेसेज गेला असं मी मानतो.
दादा, आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत शहापूर तालुक्यातील 15 जिल्हा परिषद गटात आणि 30 पंचायत समिती गणात जर काँग्रेसला जागा वाटपामध्ये कुठंतरी समतोल दिला नाही तर पुढची भूमिका काय असेल?
नक्कीच जर तसं काही घडल्यास आज मी जिल्हाध्यक्षांची पण परवानगी घेतलेली आहे आणि महाविकास आघाडी म्हणूनच तिन्ही पक्षांचे प्रमुख नेत्यांचे फोटो लावूनच या 15च्या 15 जिल्हा परिषद गट आणि 30 पंचायत समिती गण काँग्रेस पूर्ण ताकदीने उतरेल.